Hello guys, welcome to Ashwini kitchen. मी इथे तुम्हाला मूग डाळीची खिचडी, त्याचबरोबर रायता आणि स्वीट हे दाखवणार आहे. चला स्टार्ट करूया. मी इथे जिंजर गार्लिक पेस्ट, तसेच इथे तांदूळ, मूग डाळ, खडे मसाले, मटर, कांदा, टोमॅटो, मिर्च आणि कोथिंबीर घेतले आहे. मी इथे कुकर गरम केल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच तूप टाकलेले आहे. त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकून छान प्रकारे तडतडून घ्यावी. ती चांगली तडतडली नाही तर ती आपली खिचडी कडवट होते, त्याच्यामुळे ती चांगल्या प्रकारे तडतडली पाहिजे. तसेच मी त्यामध्ये जिरे टाकणार आहे, खडे मसाले टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी कांदा टाकून कांदा चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहे. थोडा वेळ लागतो कांदा भाजायला, पण कांदा जर चांगल्या प्रकारे भाजला तर त्याची टेस्ट खिचडीमध्ये खूप छान येते. आता यामध्ये मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकणार आहे, साधारणतः अर्धा चम्मच. ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. हे चांगल्या प्रकारे परतून घ्यावे. आता याच्यामध्ये मी दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याही कट करून टाकलेल्या आहेत. आता टोमॅटो ॲड केलेले आहे. छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे आणि यामध्येच मी लगेच मटर ॲड करणार आहे. छान प्रकारे हलवून घ्या. आता मी याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे आणि मग छान प्रकारे हलवून घेणार आहे. तसेच मी माझ्या टेस्टनुसार याच्यामध्ये मी लाल तिखट ॲड केलेलं आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार करू शकता. आता याच्यामध्ये मी खिचडीला जे तांदूळ आणि डाळ घेतली होती ती स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती मी ह्याच्यामध्ये टाकून छान प्रकारे मिक्स करणार आहे व थोडी परतणार आहे. आणि याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे. चांगल्या प्रकारे परतून घ्यावे म्हणजे खिचडी आपली खिलीखिली होते. चला मग आता याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया. आपल्या आवश्यकता आपले तांदूळ कोणते घेतले आहे त्याच्यानुसार आपण पाणी ॲड करावे. म्हणजे तांदळाचे प्रकार भ खूप आहेत, प्रत्येक तांदूळ शिजण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे पाणी लागते. आपल्या चवीपुरते मीठ टाकावे, छान प्रकारे हलवून घ्यावे आणि जशी त्याला उकळी फुटायला लागली की त्याचे झाकण लावावे. मी माझ्या टेस्टनुसार मी सगळे याच्यामध्ये ॲड केलेले आहे. तसेच मी वरून कोर कोथिंबीरही टाकलेली आहे. आता छान प्रकारे हलवून घ्यावे आणि कुकरचे झाकण लावून घ्यावे. हे पहा, उकळी आलेले आहे. आता मी कुकरचे झाकण लावणार आहे.
आता मी तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. शिट्ट्या काढायच्या नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनटं लो फ्लेमवर ठेवू शकता. आता मी रायता बनवत आहे. त्यासाठी इथे मी तीन ते चार चम्मच दही घेतलेले आहे. चांगल्या प्रकारे फेटून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एकही गुटुळी राहिली नाही पाहिजे. तसेच त्याच्यामध्ये छान प्रकारे फेटून झाल्यानंतरनं मी इथे मीठ ॲड करणार आहे आपल्या टेस्टनुसार आणि त्याच्यामध्ये थोडेसे जिरे पावडर ॲड करणार आहे. जिरे पावडर टाकल्यानेच रायता छान होतो. आणि तसेच मी याच्यामध्ये थोडीशी शुगर पण ॲड करणार आहे, त्याने बॅलन्स खूप छान होतो रायत्याचा. आता हे मिक्स करून घेणार आहे आणि छान दिसावे किंवा आपल्या टेस्टला जर थोडीशी तिखट आवडत असेल रायता तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी चटणी ॲड करू शकता. आता मी छान प्रकारे चटणी ॲड केलेली आहे. आता माझा कुकरही झालेला आहे. वाव, खूप सुंदर अशी माझी खिचडी बनवून तयार आहे. आता मी खिचडी सर्व करणार आहे. तर ही खिचडी तुम्ही लोणचाबरोबर खाऊ शकता. तसेच तुम्ही हलके फुलके काय खायची इच्छा झाली तर त्यावेळेस बनवू शकता. फक्त दहा मिनिटामध्ये तयार होते. आणि त्याच्याबरोबर रायता आणि स्वीट काहीतरी झालेच पाहिजे, त्याच्यामुळे मी इथे जिलेबी ॲड केलेली आहे. पर.